नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूयात भरलं मसाला वांगं किंवा अख्खं मसाला वांगं. करायला हे वांगं अगदी सोपं आहे, खायला इतकं भन्नाट चवीचं आहे की तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवाल. चला तर इथे वांगी घेतलेली आहे मी, पावशेरपेक्षा जास्त वांगी आहेत. तर एक वाटी इथे खोबरं किसून घेतलं, छोटी वाटी शेंगदाणे घेतले तेवढे, तीळ घेतलेले आहे त्याच्यापेक्षा निम्मे, 2 मिरच्या इथे मी भाजून घेतलेल्या आहे. सगळं आपण भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे लसूणसुद्धा घेतलेला आहे. सगळं मसाला आपण थंड करून आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तीळ जर तुम्ही घातले तर तिळामुळे आपली भाजी खूप चविष्ट बनते. तर चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आणि अशा पद्धतीचं वाटण तयार करून घ्यायचं. तर बघू शकता या पद्धतीने आता हे वाटण आपण साईडला ठेवूयात. वांगे स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर याचे देठ जर मोठे असतील ना ते थोडेसे कट करायचे आणि लगेच कट करून घ्यायचे आहे वांगे 4 भागामध्ये. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यातली काठीसुद्धा काढू शकता, नसेल काढायची तर नाही काढली तरी देखील चालणार आहे. माझा एक शॉर्ट व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, त्यावरती मला भरपूर कमेंट्स येतात की तुम्ही वांग्याची काठी वगैरे काढत नाही, डायरेक्ट तुम्ही वांगं अशा पद्धतीने कट करून डायरेक्ट भाजी बनवली. तर आम्ही अशाच पद्धतीची भाजी बनवतो, तुम्ही सुद्धा बनवून बघा. चला तर इथे देठं थोडी मोठी होती त्यामुळे मी कट करून घेतलेली आहे. तर ही वांगी म्हणताल तर गावाकडची वांगी आहे आणि मस्त गावाकडच्या बाजारातील ही वांगी खूप मस्त आहेत, चवीला एकच नंबर आहेत. चला तर वांगी सगळी कट करून घेतली. आता जे वाटण तयार केलं होतं ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं होतं, तर वाटल्यास थोडंसं टाकू शकता. आता यामध्ये मसाले ॲड करायचे. तर हळद टाकून घेतली, कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकून घेतलेला आहे, धनापूड टाकून घ्यायची 2 चमचे. तर अशा पद्धतीचं वांगं एकदा बनवून बघा. चला तर आता इथे मी घरगुती मसाला आहे ना तो टाकून घेतलेला आहे 1 चमचा. त्यानंतर गरम मसाला देखील टाकला. आता एवढेच मसाले इथे मी वापरलेले आहेत. चवीनुसार मीठ थोडंसं टाकून घेतलं. सगळं छान मिक्स करायचं आणि आता हे मिक्स झालेलं मिश्रण आपल्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे मसाला वांग्यामध्ये भरायचा आहे. तर आपलं हे मसाला वांगं तयार होतं. तर अशा पद्धतीचं वांगं एकदा बनवून बघा, खूप चविष्ट बनतं हे वांगं. चला तर सगळ्या वांग्यामध्ये आपण अशा पद्धतीचा हा मसाला भरून घेणार आहोत. तर एक एक करून सगळ्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घेऊयात. तर अशा पद्धतीचं वांगं बनवून बघा, नसेल बनवलं कधी तर नक्की बनवा. ज्यांना वांगं आवडत नाही, ते आवडीनं खात नसतील ना, तर त्यांना हे वांगं अशा पद्धतीने करून घाला, ते नक्कीच आवडीने खाणार आहे. अगदी मस्त बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, चपाती किंवा भातासोबत सुद्धा अगदी छान लागतं. चला तर सगळ्या वांग्यामध्ये इथे मी मसाला भरून घेतला. आता ज्या कढाईमध्ये मी अगोदर मसाला भाजून घेतला त्याच कढाईमध्ये आता मी ते तेल टाकून घेणार आहे. इथे मी कच्च्या घाणीचं तेल वापरत आहे. ते 3 चमचे मी तेल टाकून घेतलं, मीडियम साईजचे चमचे. तर तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. जर घरी बनवलेली असेल तर लगेच टाकू शकता, नसेल बनवलेली विकतची असेल तर तुम्ही नंतर टाकली तरी देखील चालणार आहे.
कारण विकतची जी आलं लसणाची पेस्ट असते ना ती थोडीशी जळू शकते किंवा मग तर माझ्या तेल अंगावरती उडू शकतं. चला तर मसाले आता इथे मी अगदी थोडासा मसाला टाकला आहे, गरम मसाला. त्यानंतर यामध्ये लगेचच मी वांगी टाकून घेतली. गॅस इथे मीडियम किंवा कमी करायचा. सगळी वांगी टाकायची, छान अशी परतून घ्यायची अगदी 5 मिनिटासाठी. त्यानंतर आपला मसाला भरपूर उरलेला आहे, तो मसाला आपण रशासाठी वापरणार आहोत. त्यामुळे आपला रस्सा जो असतो ना भाजीचा, थोडासा अंगापुरता आपण रस्सा बनवणार आहोत, त्यामुळे ती भाजी खूप चविष्ट बनणार आहे. तर एवढा असा मसाला उरलेला आहे. वांगी परतून झाली की लगेचच यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचं अगदी 2-3 मिनटं. तर आपण मसाला अगोदर भाजूनच घेतलेला होता, त्यानंतरच वाटण तयार केलेलं होतं, त्यामुळे जास्त परतलं नाही तरी देखील चालणार आहे. तर इथे मी नॉर्मलच पाणी वापरत आहे भाजीसाठी, जर तुम्हाला गरम वापरायचं असेल तर ते देखील वापरू शकता. तर इथे मी ह्या डब्याच्या सहाय्याने 2 डबे इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅस इथे मीडियम करायचा आणि यावरती सगळं मिक्स करायचं, झाकण ठेवायचं आणि अगदी भाजी शिजवून घ्यायची जोपर्यंत शिजत नाही वांगी तोपर्यंत. तर अगदी मस्त हे वांगं तयार झालेलं आहे. आता मी झाकण ठेवून घेणार आहे भाजीचा रस्सा जो घट्टसर किंवा भाजीला उकळी येत नाही तोपर्यंत. तर बघू शकता मस्त उकळी फुटलेली आहे, परंतु वांगी अजून थोडीशी शिजायची बाकी आहे. तर मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा गॅस कमी करायचा आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण नाही ठेवलं तरी देखील चालणार आहे. तर बघू शकता अगदी थोडा वेळ उकळल्यानंतर भाजी आपली अशा पद्धतीची तयार झालेली आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत खायची, खूपच मस्त लागते ही भाजी. तर बघू शकता काय मस्त भन्नाट चवीचं हे वांगं दिसत आहे. तर यासोबत मी मस्त गरमागरम बाजरीच्या अगदी पातळ अशा भाकरी बनवलेल्या होत्या, भात बनवलेला होता पांढरा, त्यासोबत ही वांगं खूपच मस्त लागलेलं आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये वांगं काढून घेऊयात. किती मस्त जबरदस्त दिसत आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.